सुट्टीचा दिवस असतो म्हणजे आम्ही काही ना काही बाहेर घेण्यासाठी जात असतो. मिस्टरांनासुद्धा टाईम नसतो आणि मलासुद्धा. आणि सुमित पण सात दिवस पूर्ण घरामध्ये बोर झालेला असतो, म्हणून त्याला आम्ही सुट्टीच्या दिवशी कुठं पण बाहेर घेऊन जात असतो आणि काही वस्तूसुद्धा घेऊन येत असतो. आणि बघू शकता तुम्ही, खूप छान प्रकारचे इथं मोजे वगैरे आहे, प्रत्येक व्हेरायटीचे मोजे आहे. आणि टोपी टोपी वगैरे, ब्लँकेट, तुम्हाला सांगू काय म्हणता, लहान मुलांचे तर इतके भरपूर कप काय म्हणतात स्वेटर इतके छान होते ना, मला खूप आवडले. आणि बघ मग इथून आम्ही सुमितला स्वेटर वगैरे सुद्धा घेतले. आणि आपण अशा खूप काही वस्तू बघितल्यानंतर आपल्याला वाटतं काय घ्यायचं आणि काय नाही. तुम्हालासुद्धा असं वाटतं का? नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मामाने सुद्धा इथून खूप काही वस्तू नेलेल्या आहे आणि त्यांनासुद्धा इकडच्या वस्तू आवडतात. आणि बहीण, मी, आम्ही नेहमी इथूनच वस्तू घेत असतो. आणि बघा खूप गर्दी आहे सुट्टीचा दिवस असल्यामुळे प्रत्येकजण, आणि आता हिवाळा असल्यामुळे प्रत्येकजण स्वेटर वगैरे घेण्यासाठी येतच असतं. आणि सुमित आणि मिस्टरांचं चालू आहे मस्त गप्पा गोष्टी आणि छान दुकाने वगैरे बघत आहे ते. आणि काय म्हणतात खूप मोठं मार्केट आहे हे. बघा मिस्टरां मिस्टरांनी आणि सुमितनी मला त्यांना माहीत नाही की मी मागे आहे. आणि नंतर मग आम्ही घरी आलेलो आहे आणि मिस्टरांसाठी हे मोजे वगैरे आणलेले, मलासुद्धा घेतलेले आणि सुमितलासुद्धा मी स्वेटर आणलेला आहे. मागच्या वेळेसचं आहे तिचं, पण ते ते त्याला आता ते लहान पडत आहे. आणि मिस्टरांना मास्क वगैरे सुद्धा मी घेऊन आलेली आहे. आणि घरी येता येता आम्हाला साडेदहा वाजलेले आहे. बघा बरोबर राईट टाईम साडेदहा वाजलेले आहे. चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. हाय, हॅलो, नमस्कार. आणि मी आता जाते दुकानावरती. आणि असं आहे ना प्रत्येकांसोबत होतं एकाच वेळेस, कारण मला ना शेंगदाणे संपून गेलेले होते. मला कालच कालच डिमांडला जायचं होतं, पण मी स्वेटर वगैरे घेण्यासाठी गेलेली आहे. आणि मिस्टरांना आहे ना खा म्हणजे बा फार गार झोप लागलेली होती. त्यांना मी दोन वेळा आवाज दिला, पण ते बोलले नाही म्हणे तू जाऊ नये, मी नाही तर म्हणे बिगर शेंगदाणे भाजी वगैरे कर, पण सुमितला तशी भाजी आवडत नाही म्हणून मग मी गेलेली होती. आपलं चहासुद्धा मी ठेवलेला होता, पण मला एकदम आहे ना आठवण आली की इकडे आपण शेंगदाणे नाही आणले काल, आणि होतं असं खूप वेळा. आणि मग मी आता तिथं गेली दुकानावरती, तर तिथंसुद्धा नाही आहे. बघूया आता. आणि आज करणार मी मस्त शेंगाची भाजी वगैरे करणार आहे. आणि पीठसुद्धा आपलं मळून झालेलं आहे. आणि शेंगा मी छान मस्त पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहे. याच्यासाठीच मला शेंगदाणे वगैरे लागत आहे, कारण आणि आज आणि मी बटाटा वगैरे नाही टाकणार आहे, कारण कालच छान मस्तपैकी बटाटा भाजी वगैरे खाल्लेली आहे. म्हणून मी नी दोन तीन दिवसानंतर बटाटा वापरत असते, जास्ती बटाटा वापरत नाही.
हे बघा, हिरवी मिरची, लसण मी असं मस्त छान बारीक करून घेतलेलं आहे. नंतर तुम्ही लाल लाल मिरचीसुद्धा मी टाकते, पण कमी टाकते. आणि आपलं तेल छान गरम झालेलं आहे फोडणीसाठी. आणि शेंगा मस्त मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे. चला मग आता मी फोडणी वगैरे देते. बघा आपली छान मस्त भाजी वगैरे झालेली आहे बघा.
ते तुमच्या कामामध्ये काय पप्पाचं
आणि मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकलेला आहे. मिस्टरांचा टिफिन तयार झालेला आहे आणि सुमितचासुद्धा टिफिन झालेला आहे.
ए, चला नोकरीला.
ते दाखव का आई?
हो सर.
आणि आईने मला छान चपात्या वगैरे लाटून दिल्या.
एक पप्पा
आणि बघा शेंगदाण्याचा कूट मी आता आधुई करून ठेवला. आई मला खूप रागवली सकाळी सकाळी असं दुकानावरती जायचं.
ते टाकलं का?
आणि आई म्हणते मला, का गं आई? आई मला बोलली तुला आठवण का नाही ठेवली? म्हटलं बरं ठीक आहे म्हटलं. आणि मिस्टरसुद्धा मला रागवले आणि त्यांचं काम नाही का आठवण ठेवण्याचं.
हम्म. विसरून गेला मी कामात.
आणि आता राईट टाईम दहा वाजलेले आहे आणि आता आपल्याला हप्ताभर सुट्टी नाही. पूर्ण तेच आपलं डेली रुटीन, कामावरती जायचं, कामावरून घरी यायचं आणि आपलं तेच चालू. का काय मी घरी असते ते तुला कसं वाटतं?
छान छान वाटतं मला.
आईला हा दिवसभर करमत नाही. आई मग दिवसभर म्हणजे नाही, आई चार वाजता घरी येत असते, सुमितकडे लक्ष ठेवते.
हं.
आईचं काम असतं कपडे वगैरे घडी करणं, कपडे वाळू घालणं, भांडे वगैरे लावणे, भाजीपाला वगैरे निवडून देणं, लसण वगैरे साफ करून ठेवणं. म्हणजे आई आहे ना तर मला खूप काही हेल्पसुद्धा होत असते.
बकरे वाहू घालणे ते.
आणि माझा आहे ना पायाला खूप प्रॉब्लेम आहे, वेरिकोज वगैरे म्हणता ना तो, औषधे वगैरे घेतली तरीसुद्धा आराम पडत नाही. आता मी तो स्प्रे मारून घेतलेला आहे, थोडाफार आराम पडतो दिवसभर. पण काय करणार आता, शेवटी काय म्हणतात ते पर्याय नसतो काम करण्याशिवाय, तसं काही आहे. आणि मिस्टरसुद्धा काम करता, मी पण काम करता, मी पण करते. सिटीमध्ये कसं आहे ना, दोन जणं काम करतात तरच आपलं सर्व व्यवस्थित चालतं. कारण महागाई पण खूप आहे ना, महागवारी त्याच्यामुळे. आणि आपलं रेंटचं घर आहे, पाच हजार रुपयाचं आपलं रेंट आहे, ते ठीक आहे, चालतं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आम्ही म्हणजे बुवा आनंदात आहे, काही म्हणजे असं नाही की म्हणजे बा हे झालं आणि ते झालं, काही मस्त दिवसभर काम करायचं, आरामात यायचं आपल्या आपल्या पूर्ण फॅमिलीमध्ये आणि एन्जॉय करतो आम्ही.
काम पण सुखी आहे.
त्याच्याबद्दल मला काहीच नाही की म्हणजे बुवा मी काम करते, मिस्टर काम असं काहीच नाही आम्हाला. आणि आम्ही प्रत्येक गोष्ट म्हणजे आम्ही थोडी न थोडी एन्जॉय करत असतो का गाई?
हो.
चला मग. आणि आज सो सुमित गेलाय म्हणजे छान नवीन स्वेटर वगैरे घालून सण त्याला आता खूप मजा पडते. आणि सुमितचं कसं आहे ना, त्याला बाहेरचं खूपच आवडतं खाय म्हणजे बुवा बाहेरचं खाणं वगैरे, पिझ्झा वगैरे. पण मी त्याला का कमी देतो आम्ही, कारण का काही मागे त्याला एकदा म्हणजे बुवा डॉक्टरांनी त्याला थोडं कमी सांगितलं आहे, पोटात वगैरे दुखत होतं म्हणून. बाकी त्याच्याकरता काहीच प्रॉब्लेम नाही. आणि सुमितला जी वस्तू आम्ही म्हणतो ती आम्ही आणताच, पण थोडंफार काही मुलांना आपण नाही पण म्हटलं गेलं पाहिजे काही ठिकाणी, नाही तर मग त्यांना असं वाटतं हे आपली म्हणजे बा जीद वगैरे म्हणता ना ती पुरी करतात, असं काही नाही. जी गोष्ट लागते आम्ही ते त्याला वेळेवर आणतोच, पण काही गोष्टी आम्ही कंट्रोलसुद्धा करतो. चला मग आता आम्ही कामावरती जातो आणि नंतर बोलतो.
बाय.
हे बघा राईट टाईम साडेसात वाजलेले आहे आणि मी आता कामावून आलेली आहे घरी.
आणि मी आत्ता घरी आलेली आहे, फ्रेश वगैरे झाली आणि साडेसात वाजलेले. आणि जे माझे नवीन सबस्क्रायबर आहे त्यांना माहीत नाही म्हणून मी सांगते आहे. आणि मी सायकल घेऊन कामावरती जात असते. मिस्टरसुद्धा अजून आलेले नाही आहे आणि खूप ट्रॉफिक असते त्या भागाला. मी एका दिवशी तुम्हाला दाखवेन. आणि ते चहा वगैरे ठेवते आणि आपलं तेच संध्याकाळचं स्वयंपाकामध्ये काय करायचं. आणि सुमित अजून क्लासवरून आलेला नाही आहे.
आज काही करायचं नाही स्वयंपाक. पुस पुष्कळ पडला भाजी कोण खा.
का बरं का कोणत्या खुशीमध्ये?
काल सकाळचा
<laughs> आई म्हणते पुष्कळ स्वयंपाक पडलेला आहे, आता काही करू नको.
कालचा सांबार पडला आहे, आता वांगे बटाट्याचे आपले डाळ वांगं पडला आहे.
बरं बघते मी आता. आणि सुमित म्हणजे भाऊसाहेब अजून क्लासवरून आलेला नाही आहे आणि त्याचा क्लास कुठे आहे मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे. चला आता मिस्टरांनासुद्धा फोन लावते, आज मिस्टर आलेले नाही आहे. आणि कामावून आल्यावर आहे ना खूप थकल्यासारखं होत असतं, पण मग आपलं काय म्हणता घर आहे, आपल्याला तर काम करावं लागणार आहे. आई किती करणार? आई सर्व काम करणार, फक्त आई दोन कामं नाही करणार. ते आईकडून तुम्ही ऐका. कोणते का आई?
चहा आणि स्वयंपाक. पण स्वयंपाकाला पोळ्या घ्या, कणिक गिणिक सगळं करते. हे कसं आपल्याला आता
थांबा, आई काय म्हणते, आईला एवढी बोलण्याची प्रॅक्टिस नाही म्हणून मी सांगते. आई म्हणते मी म्हणजे बा मला काय म्हणतात पीठ वगैरे मळून देत असते आणि छान मस्त चपाती करून देस देत असते. आणि आईच्या हातची चपाती म्हणजे पोळी खूपच छान असते. म्हणजे दोन दिवस सु सुद्धा तुम्ही ती पोळी एकदम नरम असते खाल्ली तर.
नाही
आणि आई चहा करत नाही.
भाजीपाला नाही.
आणि आता वाजले साडेसात, आई आता चहाची वाट बघते आहे आणि मी आता चहा ठेवणार. आईचं काम म्हणजे एकदम स्वच्छ आहे, पण आई चहा ठेवणार नाही. चला मी आता तुम्हाला दाखवते आता आईचं काम. काम आमच्याकडे रोज संध्याकाळी पाणी वगैरे येत असतं, तर आईने असं पाणी भरून ठेवत असते. आणि आता मी दिवा वगैरे लावते आहे. आणि आईचं काम बघा, आणि आईने बघा कसं भरून ठेवलेलं आहे <laughs> तांब्यावर ते भरून ठेवलेलं आहे तिघीसोबत. चला मी आता चहा वगैरे ठेवते आणि सुमित आलेला नाही आहे.
कांदे बटाटे घेऊन ठेवले.
आईने बघा आता हे भाजीपाला वगैरे घेऊन घेतलेला आहे, बटाटा वगैरे.
हे चाळीस रुपयाचे बटाटे.
चला मी आता पटापट करते. आणि आईने अशी बॉटल वगैरे सुद्धा भरून ठेवत असते. चला मी आधी आता दिवा वगैरे लावते आणि नंतर बोलते. काय काय थंडी वाजते का तुला?
हो ना बाई, आता कानपट्टे बांधू काय मग आता वयाच्या आणि
हो का, बरं चल मग. काय काय आपलं चॅनल हे झालं होतं तेव्हा तुला कसं वाटलं होतं?
कसं लागत होतं, पण तुला सांगितलं येईन बेटा.
हो का, चल मग मी चहा ठेवू का आता?
मग हो, पण तू काय करायचं ते कर.
हां हां चल. चहा वगैरे ठेवलेला आहे आणि आता मिस्टर अजून आलेले नाही आहे, येतील ते आता थोडा वेळानं. त्यांचासुद्धा मी चहा ठे चहा ठेवलेला आहे.